आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. संपूर्ण जगाचं लक्ष लागून राहिलेल्या आणि आपल्या हिंदू जीवनाचा गौरव असणाऱ्या अयोध्यात येत्या 22 जानेवारी रोजी होणाऱ्या प्रभू श्रीराम यांचे थाटामाटात आणि जल्लोषात होणारे मंदिर लोकार्पण आणि मूर्ती प्राणप्रतिष्ठापना नयनदीप असणार आहे. प्रभू श्रीरामाची पालखी आणि अयोध्येवरून आलेल्या अक्षदा मंगल कलश याची भव्य मिरवणूक नागरगाव येथे संपन्न झाली. अनेक लहान मुले, युवा, ज्येष्ठ भजनी मंडळ मिरवणुकीमध्ये सहभागी झाले आणि टाळ मृदुंगाच्या तालात जय श्रीरामचे शुभस्वर चालू होते. प्रभू श्रीरामाची पालखी धरण्याची संधी सर्वांच्या जीवनासाठी मोलाची होती. त्यामुळे यावेळी समस्त ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी विजय कांबळे, शिरूर.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.